आपलं Vita देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी अजितदादा पवार गटात गेल्यापासून अनेक विकास कामे खेचून आणण्याचा धडाका लावला असताना आता माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या बरोबरीने अजितदादा गटात विकास कामांसाठी मुंबईत अजितदादांची भेट घेऊन Vita नगर परिषदेच्या सुधारित पाणीपुरवठा योजनेसाठी 87.18 कोटी तर भुयारी गटार योजनेसाठी 78 कोटींची आर्थिक तरतूद करावी अशी विनंती केली आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी नगरविकास सचिवांना कार्यवाहीचे आदेश तर दिलेच आणि प्रशासकीय बैठक बोलावून मंजुरीचे आदेशही दिले. तसेच Khanapur येथे शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र व्हावे यासाठी शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेत वैभव पाटील यांनी ठराव मांडून मंजूर करून घेतल्यानंतर मुंबईत अजितदादा पवार यांची भेट घेऊन 100 कोटींची मागणी केली. त्यांच्या मागणीनुसार अजितदादा पवार यांनी तात्काळ 100 कोटी उपकेंद्रासाठी मंजुरीचे आदेश दिले. ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी अजितदादा गटात प्रवेश केल्यापासून प्रचंड आत्मविश्वासाने संपूर्ण मतदारसंघात राष्ट्रवादीची मजबूत बांधणी केली. त्यांना अजितदादा पवार यांनी संपूर्ण ताकद दिल्याने ते आता मतदारसंघातील कामांबाबतचे निर्णय पटकन घेत आहेत. Vita शहराचा पाणी प्रश्न आणि शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र हा विषय कळीचा मुद्दा बनला होता, पण वैभव पाटील यांना नेतृत्वाची ताकद नसल्याने ते काहीच करू शकत नव्हते. पण आता मात्र उपमुख्यमंत्री अजितदादांनी त्यांना ताकद दिल्याने त्यांनी हे प्रश्न सोडवले आहेत. त्यांच्याबरोबर आता 2 वेळा आमदारकी भूषवलेले माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील हेही मैदानात उतरल्याने वैभव पाटील यांना त्यांचेही मार्गदर्शन मोलाचे ठरणार आहे. पाटील घराण्यातील पहिली व्यक्ती वैभव पाटील आहेत की ज्यांना मतदारसंघच नव्हे तर जिल्ह्याचे नेतृत्व करण्याची संधी लाभली आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी त्यांनी आतापासूनच तयारी सुरू केल्याचे दिसते. एकूणच अजितदादा पवार गटात ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्याबरोबर माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील ही आल्याने आणि विट्याचा पाणी प्रश्न, भुयारी गटार योजना व Khanapur चा शिवाजी विद्यापीठाचा उपकेंद्राचा प्रश्न मार्गी लावल्याने ॲडव्होकेट वैभव पाटील प्रचंड चर्चेत आले आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.